हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी वेगळा काही असा पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे फोडणीच्या शेवया. चला मग मस्त टेस्टी असा नाश्ता बनवूया. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून 2 वाट्या शेवया टाकून लालसर होईपर्यंत मंद आचेवर भाजून घेऊन एका ताटात काढून घ्याव्या. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून ते तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, शेंगदाणे टाका आणि नंतर एक मोठा बारीक कापलेला कांदा व 3 ते 4 हिरव्या मिरच्या, छोटं बारीक कापलेलं गाजर आणि आलं लसूणची पेस्ट टाकून त्यावर थोडं मीठ टाकून झाकण ठेवून शिजू द्यावे. ते शिजत आल्यानंतर एक मोठा बारीक कापलेला टमाटर टाकून शिजण्यासाठी झाकण ठेवावे. ते शिजल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद, थोडा गरम मसाला आणि चवीपुरते तिखट घालून ते मिक्स करून त्यामध्ये भाजलेल्या शेवया टाकून मिक्स करावे. त्यानंतर 2.5 ते 3 वाटी गरम पाणी टाकून व चवीपुरते मीठ टाकून त्यावर 15 ते 20 मिनिट झाकण ठेवावे आणि शेवया शिजल्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करावे. अशा प्रकारे नाश्त्यासाठी मस्त चमचमीत फोडणीच्या शेवया तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.